त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सर्व माहिती लोकसंख्येसहित व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही त्र्यंबकेश्वरमधून कुठून बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्र्यंबकेश्वर न त्र्यंबकनगरी बारा हजार छप्पन, अडगाव एक हजार सत्तेचाळीस, अलवंड आठशे त्र्याण्णव, अंबाई नऊशे बहात्तर, अंबोली एक हजार सहाशे एकोणनव्वद, अंजानेरी चार हजार नऊशे चौतीस, अस्वाली हर्षा एक हजार एकशे सत्तावन्न, अवाटे नऊशे पासष्ट, बफनवीर एक हजार चारशे एकोणसाठ, बेहडपाडा चारशे अठ्ठावन्न, बेलपाली पाचशे तीस, बेरवाल चौदाशे, बेजे एक हजार बहात्तर, बग बगोहोल चारशे अठ्ठ्याण्णव, भिलमाल एक हजार चौवेचाळीस, भूटमोखाडा पाचशे अठरा, बोरीपाडा एक हजार एकशे सत्तावन्न, ब्राह्मणवाडे एक हजार एकशे सव्वीस, चिखलपाडा एक हजार एकोणऐंशी, चिंचओहोल एक हजार एकोणऐंशी, चिंचवड दोन हजार आठशे सतरा, चिरापाली एक हजार एकशे चौवेचाळीस, चोकोरे तीनशे एकाहत्तर, चौरापाडा एक हजार अठ्ठेचाळीस, दलहेवाडी नऊशे चौपन्न, दलपतपूर एक हजार पाचशे पंधरा, डपा दापोरे सहाशे ब्याण्णव, देवडोंगरा तीन हजार छत्तीस, देवडोंगरी एक हजार पाचशे नऊ, देवगाव दोन हजार पाचशे बावन्न, देवला सहाशे सदुसष्ट, धाडोशी सहाशे बावीस, धुमोडी नऊशे पस्तीस, दिव्याचा पाडा आठशे चाळीस, ढोल ओहोल एक हजार एकाहत्तर, गड्डावाने नऊशे एकोणपन्नास, गणेशगाव वगैरे तीनशे नव्याण्णव, घरमाल आठशे त्रेपन्न, गावठा अठराशे सोळा, घोड्याचा पाडा एक हजार पाचशे बावीस, घ्यातीपाडा एक हजार चारशे आठ, गोलदारी पंधराशे एक, गोरटण पाचशे बावन्न, हर्षेवाडी एकशे चौऱ्याण्णव, हरफूल चारशे चार हजार आठशे बेचाळीस, हातलोंडी पाचशे सदुसष्ट, हत्तीपाडा पाचशे एक्केचाळीस, हिरडी एक हजार तीनशे सतरा, होलदारनगर सहाशे अकरा, जातेगाव बुद्रुक एक हजार नऊशे तेरा, जातेगाव खुर्द आठशे शहाण्णव, कचारपाडा पाचशे चौपन्न, कचुरली एक हजार सदुसष्ट, कडेगहन सहाशे अडुसष्ट, कलमुस्ते एक हजार एकशे तेहतीस, कलमुस्ते आठशे एक्केचाळीस, करंजाली सातशे छप्पन, कास चारशे चौऱ्याऐंशी, खडाका होल एक हजार चारशे अकरा, खैराईपाली एक हजार चारशे चौऱ्याऐंशी, खंबाले एक हजार नऊशे एकवीस, खारोली एक हजार अठ्ठेचाळीस, खारशेट तीन हजार दोनशे बत्तीस, खारवाल एक हजार दोनशे पंचेचाळीस, खोजोली सहाशे पंधरा, कोणे एक हजार तीनशे पंच्याहत्तर, कोरीवाद चारशे पं सत्तर, कोतंबी हरसूल एक हजार एकशे चौऱ्याण्णव, कोलपोंडा आठशे नऊ, महादेवनगर चारशे चाळीस, मालेगाव एक हजार दोनशे नव्वद, मेटचंद्राची आठशे सत्तावीस, मेटहुंबाची आठशे छप्पन, मेट एला एल्याची चारशे एकोणचाळीस, मेटघर किल्ला नऊशे पंच्याऐंशी, मेटकावरा तीनशे शहात्तर, मुलेगाव दोन हजार चारशे साठ, मुलवड आठशे सत्तर, मुरंबी एक हजार सहाशे चौसष्ट, नांदगाव पंधराशे चौतीस, नांदुरकीपाडा एक हजार चारशे अडुसष्ट, निरगुडे नऊशे पंचवीस, ओझरखेड एकवीसशे पाच, पाहिने एक हजार दोनशे पंच्याण्णव, पेगलवाडी एक हजार शंभर, पेगलवाडी त्र्यंबक बाराशे तीस, पिंपळड तिंब त्र्यंबक एक हजार बेचाळीस, पिंपरी तिम त्र्यंबक एक हजार सातशे तेहतीस, राजीवनगर पाचशे साठ, रौतमाल पाचशे त्रेपन्न, रायटे एक हजार चारशे दोन, रोहिले एक हजार सातशे त्र्याहत्तर, फामुंडी सातशे नव्वद, फपटपाली सहाशे पंधरा, फापगाव बाराशे एकवीस, फापटे एक हजार एकशे तेरा, फरफटे आठशे एक्कावन्न, फवरवाडा एक हजार एकशे एकतीस, फवरपाडा एक हजार चौऱ्याहत्तर, शिनपाडा सहाशे त्र्याऐंशी, शिरसगाव आठशे एकसष्ट, शिरसगाव सतराशे पंच्याण्णव, शिवाजीनगर एक हजार एकशे एकोणसत्तर, सोमनाथनगर नऊशे एकोणसत्तर, टाके देवगाव दोन हजार एकशे सहा, टाके हर्षा पंधराशे अठ्ठावीस, तलेगाव त्र्यंबक दोन हजार एकशे एक्कावन्न, तलवाडे त्र्यंबक दोन हजार दोनशे सत्याहत्तर, थनपाडा चार हजार एकशे एक बेचाळीस, तोरणगाव तेराशे सोळा, तोरणगाव एकोणीसशे चौऱ्याऐंशी, त्र्यंबकेश्वर एक हजार तीनशे सत्तावीस, उंबरंडे एकशे पंच्याहत्तर, वाडोली दोन हजार दहा, वाघेरा दोन हजार नऊशे त्रेसष्ट, वारवीशीर एक हजार एकोणसत्तर, वटाकापाडा बाराशे बासष्ट, वावी हर्षा तेराशे चार, वेले सहाशे पंचेचाळीस, विनायकनगर सहाशे एकोणचाळीस, वीरनगर नऊशे सत्याहत्तर, वालन नऊशे एक्कावन्न, वाय घोलपाडा तेराशे त्र्याहत्तर, वेलुंजे सव्वीसशे बहात्तर, जरवड बुद्रुक आठशे चार, जरवड खुर्द खुर्द नऊशे पन्नास. मित्रांनो, त्र्यंबकेश्वर तालुक्यातील एकूण एकशे पंचवीस गावे व मी लोकसंख्येसहित माहिती सांगितली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्ही त्र्यंबकेश्वरमधून कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.